नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. जालना जिल्ह्यामध्ये नाफेडच्या वतीने हमीभावाने उडीद, मूग, सोयाबीनची खरेदी. तुटलेल्या ऊसाला दुसरा हप्ता प्रतिटन दोनशे रुपये द्या, माजी खासदार राजू शेट्टी यांची मागणी. नंदुरबारमध्ये ऊस पीक जोमात, लवकरच तोडणीला सुरुवात होणार. कमी दराने सोयाबीन खरेदी केल्यास व्यापाऱ्यांवर गुन्हा, कोल्हापूर बाजार समितीकडून इशारा. नगरमधील चार लाख शेतकऱ्यांना एकशे एकोणतीस कोटीचे कापूस सोयाबीन अनुदान वाटप. उदगीर तालुक्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या पीक नुकसानीचे अनुदान आठवड्याभरात शेतकऱ्यांच्या खात्यावर. सोयाबीन वदरले तरी हमीभावाच्या अलीकडेच आर्द्रता जास्त असल्याने दरामध्ये नरमाई. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात काढणीला आलेल्या सोयाबीनवर पावसाचा घाला. केंद्राच्या मदतीने तीन जिल्ह्यांचा दुष्काळ हटवला. मंगळवेढा, सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्याचा समावेश, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis. Monsoon two point zero, वादळी वारे आणि विजेच्या कडकडाट, परतीच्या पावसाने वाढवली चिंता. दक्षिण महाराष्ट्रात चोवीस तासात येलो अलर्ट. रायगडमध्ये दूध सहकार संस्था डबघाईला. पीक नुकसानीचे अनुदान आठवड्याभरात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. नगरमधील चार लाख शेतकऱ्यांना एकशे एकोणतीस कोटीचे कापूस सोयाबीन अनुदान वाटप. सांगलीतील एकतीस हजार सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार पाच हजार रुपयाचे अनुदान. कोल्हापूर बाजारात टोमॅटो, गवार, रताळ, बटाटा भाव वाढले, कोथिंबीर मात्र कवडीमोल भावात. राज्याच्या शेतीचे होणार डिजिटायझेशन. शेतकऱ्यांना मिळणार डिजिटल ओळखपत्र. देशभरातील शेतकऱ्यांना आधार कार्ड प्रमाणेच मिळणार ओळखपत्र. नाशिक जिल्ह्यामध्ये अखेर सोयाबीन कापसाचे अनुदान जमा. शेतकऱ्यांनो केवायसी केली का? या दोन पिकासाठी सरकार देते पैसे. मागील वर्षाच्या खरीप हंगामात दोन हजार तेवीस मध्ये कपाशी आणि सोयाबीन पीक लागवड केलेल्या आणि ई पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. परंतु ही मदत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ई केवायसी करून घ्यावी लागणार असल्याचे राज्य सरकारने स्पष्ट केले आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.